नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. मागील बऱ्याच काळापासून आपली सगळ्यांची आमच्याकडे विचारणा होत होती की MIDCमध्ये प्लॉट्स घेण्यासाठीची जाहिरात कधी प्रसिद्ध होईल, म्हणजे आम्हाला प्लॉट घ्यायचे असतील तर त्याबाबत प्रक्रिया कशा पद्धतीने राबवायची किंवा प्लॉट्स उपलब्ध आहेत त्या संदर्भाची जाहिरात कधी प्रसिद्ध होईल. परंतु गेल्या वर्षभराच्या काळामध्ये लोकसभेचं इलेक्शन, त्यानंतर विधानसभेचं इलेक्शन यामुळे बऱ्याच कालावधीपासून MIDCच्या जाहिराती निघालेल्या नव्हत्या प्लॉट अलॉटमेंटबाबतच्या. तर आत्ता आपल्या सगळ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि 2 दिवसापूर्वी आणि आज म्हणजे साधारणतः 2 दिवसामध्ये जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातील 1400 पेक्षा जास्त प्लॉट्स अलॉटमेंट संदर्भामध्ये वर्तमानपत्रामध्ये MIDCने जाहिराती प्रसिद्ध केलेल्या आहेत. या जाहिरातींबाबत माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर MIDC plot जर तुम्हाला घ्यायचे असतील आणि त्या संदर्भात काही माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर मग चला सुरुवात करूयात. जसं मी तुम्हाला सांगितलं, जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1400 पेक्षा जास्त MIDCचे प्लॉट अलॉटमेंट संदर्भामध्ये या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि या जाहिराती अनुक्रमे दिनांक 16 डिसेंबर 2024 आणि 19 डिसेंबर 2024 या 2 दिवशी वर्तमानपत्रामध्ये एकूण 5 जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. या जाहिरातीनुसार MIDCचं प्लॉटचं वाटप हे 2 पद्धतीने करण्यात येणार आहे. पहिली पद्धत म्हणजे डायरेक्ट प्लॉट अलॉटमेंट आणि दुसरी पद्धत म्हणजे की E-Bidding. आता हे दोघी पद्धतींमध्ये काय तफावत आहे ते देखील आपण समजून घेऊयात. डायरेक्ट प्लॉट अलॉटमेंट म्हणजे काय, की जी MIDC नवीन तयार झालेली आहे किंवा ज्या MIDCमध्ये जास्त प्लॉट्स उपलब्ध आहेत अशा ठिकाणी MIDC त्याचं वाटप डायरेक्ट प्लॉट अलॉटमेंट या पद्धतीने करते. यानुसार जे अर्जदार आहेत त्यांनी ऑनलाईन पोर्टलवर आपलं ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे, अर्ज करायचा आहे आणि या अर्ज केल्यानंतर जर त्या प्लॉटसाठी फक्त एकच अर्ज आला तर त्या व्यक्तीला त्याचा मुलाखत घेतल्यानंतर तो प्लॉट देण्यात येतो. जर त्या प्लॉटसाठी एकापेक्षा जास्त अर्ज आले तर जितके अर्ज आले असतील त्या अर्जदारांची मुलाखत घेऊन त्यापैकी योग्य उमेदवार कोण आहे त्याला ते प्लॉटचं अलॉटमेंट करण्यात येतं किंवा मुलाखतीच्या दिवशी त्यांना एक लिफाफा दिला जातो, त्यामध्ये त्यांना रेट कोट करण्यासंदर्भात सांगितलं जातं. त्या एकापेक्षा जास्त जे काही अर्जदार आहेत त्याने जास्त रेट कोट केला त्याला त्या प्लॉटचं अलॉटमेंट करण्यात येतं. ही झाली डायरेक्ट प्लॉट अलॉटमेंट ही पद्धत. त्याच पद्धतीने दुसरी पद्धत आहे E-Bidding.
E-Bidding प्रमाणेच, नावाप्रमाणेच तुम्हाला विषय लक्षात येत असेल, तो प्लॉट घेण्यासाठी आपल्याला लिलाव पद्धतीने बोली लावायची आहे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने हे करायचं आहे. तर दिलेल्या मुदतीमध्ये आपल्याला आपली सगळी माहिती भरून त्या अंतर्गत तो अर्ज करायचा आहे आणि त्याच पद्धतीने तो प्लॉट जो गव्हर्नमेंटने त्यासाठी रेट ठरवून दिलेला आहे त्यापेक्षा जास्त किती जास्त रेटने आपण तो प्लॉट खरेदी करू शकतो या संदर्भात रेट त्या ठिकाणी कोट करायचा आहे, म्हणजे लिहायचा आहे. समजून घ्या तो प्लॉट 1000 रुपये स्क्वेअर मीटरने MIDCने त्याची बेस्ट प्राईस असेल, गव्हर्नमेंट प्राईस असेल आणि आपण तो 2000 रुपयांनी खरेदी करायला तयार असू तर त्या संदर्भात रेट त्या ठिकाणी कोट करायचा आहे. जितके अर्ज आले त्या अर्जांपैकी ज्यांनी जास्त रेट कोट केला त्या व्यक्तीला त्या प्लॉटचं अलॉटमेंट करण्यात येईल. या पद्धतीने E-Bidding पद्धतीने MIDCचा प्लॉटचं वाटप करण्यात येतं. आता पुढचा विषय की कोणत्या MIDCमध्ये किती प्लॉट अलॉटमेंटसाठी आलेले आहेत आणि त्याची पद्धत कुठली आहे. तर 1400 प्लॉट आहेत, त्या सगळ्यांची माहिती मी या ठिकाणी देऊ शकत नाही. त्याकरता स्क्रीनवर तुम्हाला MIDCच्या प्लॉट वाटपासंदर्भातल्या जाहिराती दिसत असतील, त्या जाहिराती तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकतात. अत्यंत सिंपल पद्धतीने तुम्हाला कळेल या पद्धतीने आम्ही तो व्हिडिओ आपल्याला दाखवत आहोत. त्यामध्ये आपण या सगळ्या गोष्टींचा आपला प्लॉट तिथे उपलब्ध आहे का, किंवा आपल्याला ज्या MIDCमध्ये प्लॉट पाहिजे तो प्लॉट उपलब्ध आहे का, त्याचा प्रकार कोणता आहे, E-Bidding आहे किंवा डायरेक्ट प्लॉट अलॉटमेंट पद्धतीने आपण तो घेऊ शकतो. या सगळ्या गोष्टींची MIDCनेच दिलेली वर्तमानपत्राची जाहिरात आपण या ठिकाणी व्हिडिओवर दाखवत आहोत. तुम्ही ती काळजीपूर्वक बघा, गरज वाटल्यास व्हिडिओ पॉज करून बघा. आता हे MIDCचे प्लॉट घेण्यासाठी आपल्याला अर्ज करण्याची मुदत काय आहे ते समजून घेऊयात.
यासाठी जाहिराती 2 दिवशी प्रसिद्ध झाल्यात. त्यापैकी पहिली दिवस म्हणजे 16 डिसेंबर 2024. या 16 डिसेंबर रोजी जी जाहिरात प्रसिद्ध झाली त्यासाठी जर आपल्याला अर्ज करायचा असेल किंवा ई बिडिंगमध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्याची मुदत आहे 3 जानेवारी 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण यासाठी अर्ज करू शकतो. तसेच 19 डिसेंबर 2024 रोजी ज्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या त्यांची मुदत आहे 6 जानेवारी 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण त्यासाठी अर्ज करू शकतो. लक्षात घ्या, शेवटच्या वेळीची वाट बघू नका. आपल्याला वाटतं की बराच कालावधी आहे, तर असं करू नका. तर त्यासाठी आपण तातडीने सर्व डॉक्युमेंट्स तयार करून E-Bidding असेल तर आपल्याला class 3 with inscription digital signature तयार करावे लागले, ती तयार करून त्याचं रजिस्ट्रेशन करावं लागेल. या सगळ्या गोष्टींच्या प्रोसेस पूर्ण केल्यानंतर ई बिडिंगमध्ये सहभागी व्हायचं असल्यास ते किंवा अर्ज करायचा असेल ते, यासाठी बराच काम करावा लागतो. त्याचा प्लॅन, लेआउट वगैरे या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी बराच कालावधी जातो. त्यामुळे शेवटच्या दिवसाची वाट बघू नका. आपण याबाबत काम लगेच सुरुवात करा, जेणेकरून आपली शेवटच्या दिवसाची वेबसाईट वगैरे स्लो असते किंवा ह्या अडचणी असतात ते आपल्याला फेस नाही करावं लागणार. आता हे अर्ज करताना कुठले कुठले कागदपत्र लागतात ते समजून घेऊयात. यामध्ये आहे डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे DPR, आपले मागील 3 वर्षाचे इन्कम टॅक्स रिटर्न, आपलं पॅन कार्ड, आधार कार्ड. आपल्याला एक ब्लॉक प्लॅन बनवून द्यावा लागेल, ज्यामध्ये आपण ज्या जागेसाठी अर्ज करत आहोत त्या जागेवर आपण किती आणि कशा पद्धतीने बांधकाम करणार याबाबत सविस्तर माहिती असलेला एक ब्लॉक प्लॅन आपल्याला बनवून द्यावा लागेल. त्याच पद्धतीने आपले व्यवसायाचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मध्ये शॉप ॲक्ट लायसन्स असेल, उद्यम रजिस्ट्रेशन असेल, इथे आपल्याला ते जोडू शकतो. ॲनेक्चर 1 मध्ये आपल्याला ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे आणि हे जे काही कागदपत्र आहे हे स्वतः जो ॲप्लिकंट आहे त्याने प्रत्येक पानावर, प्रत्येक डॉक्युमेंटवर खाली सिग्नेचर केली पाहिजे, मग तिथे ते अपलोड केले पाहिजे. आणि जर E-Bidding असेल तर त्यासाठी आपल्याला क्लास 3 विथ इन्स्क्रिप्शन हे डिजिटल सिग्नेचर आवश्यक असेल. जर आपल्याला याबाबत अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही MIDCच्या स्क्रीनवर दिलेल्या या वेबसाईटवर जाऊन ती माहिती घेऊ शकतात आणि या ई बिडिंगमध्ये किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये आपण सहभागी होऊ शकतात. जर MIDCमधील प्लॉट अलॉटमेंट संदर्भातल्या आमच्या ज्या काही व्यावसायिक सेवा आहेत, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला DPR बनवणं, लँडचा ब्लॉक प्लॅन बनवून देणं, जो लेआउट आहे तो बनवून देणं, त्याच पद्धतीने आपलं ऑनलाईन ॲप्लिकेशन करणं, डिजिटल सिग्नेचर बनवणं, या सगळ्या सर्व्हिसेस आम्ही उपलब्ध करून देऊ. जर तुम्हाला या पेड सर्व्हिसेस, या व्यावसायिक सेवा आमच्या घ्यायच्या असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या WhatsApp नंबरवर MIDC म्हणून मेसेज करा. आमची प्रतिनिधी तुम्हाला आवश्यक ती सर्व माहिती उपलब्ध करून देतील. त्यासाठी डॉक्युमेंट्स कुठले आवश्यक आहेत, त्याची प्रक्रिया कुठली आहे, या सगळ्या गोष्टींसाठी आवश्यक ते सहकार्य करतील. त्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या या WhatsApp नंबरवर आम्हाला मेसेज करू शकतात.
आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. याबाबत आपले काही अधिक प्रश्न असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न लिहा, त्या प्रश्नांना आम्ही उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा MIDCमध्ये प्लॉट्स उपलब्ध आहेत याची माहिती होईल आणि ते सुद्धा आपल्या उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी या संधीचा लाभ घेऊ शकतील. त्याच पद्धतीने असेच उद्योग व्यवसायासंदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.